नमस्कार. नैसर्गिक इच्छा आणि कृत्रिम इच्छा. नैसर्गिक इच्छा माणसाला जगण्यासाठी गरजेच्या आहेत, परंतु कृत्रिम इच्छा माणसाला जगू देत नाहीत. त्या कशा? निसर्गतः माणसाला भूक लागते. आता भूक लागणं हे नैसर्गिक आहे आणि भूक लागल्यानंतर अन्न मिळावं ही इच्छा नैसर्गिक इच्छा आहे. परंतु भूक लागल्यानंतर अन्न मिळावं आणि ते अन्न पंचपक्वान्नच असावे किंवा चिकन मटनच असावं, ही आहे कृत्रिम इच्छा. म्हणून ही जी कृत्रिम इच्छा आहे ती माणसाला नीटनेटकं जगू देत नाही. दुसरं म्हणजे काय? तहान लागली. तहान लागल्यावर पाणी प्यायला भेटावं ही झाली नैसर्गिक इच्छा. पण तहान लागल्यानंतर कोल्ड्रिंक प्यायला भेटावं ही झाली कृत्रिम इच्छा. आणि ही कृत्रिम इच्छा माणसाला नीटनेटकं जगू देत नाही. आता पुढे बघा, निसर्गात तुम्हाला हे सगळ्या गोष्टी दिसत आहेत. निसर्गात जेवढं आहे तेवढं तुम्हाला दिसणार, ते नैसर्गिक आहे. पण निसर्गात जे दिसतंय ते पाहून सुद्धा अजून पुढे काही जाऊन चांगलं पाहण्याची इच्छा, ही इच्छा कृत्रिम आहे. जे दिसतंय ते नैसर्गिक आहे आणि ते ते न पाहता आपल्याला काहीतरी विशेष पाहण्याची इच्छा होणं ही इच्छा झाली कृत्रिम. म्हणजे नैसर्गिक पाहायचं नाही आणि कृत्रिम काहीतरी पाहण्याची इच्छा मनात निर्माण होणं, ही इच्छा निर्माण होते, ती इच्छा माणसाला नीटनेटकं जगू देत नाही. या इच्छा ज्या कृत्रिम इच्छा आहेत त्या माणसाला सरळ सरळ जगू देत नाहीत, हा व्यवस्थित जगू देत नाहीत. कारण नैसर्गिक नाहीत, त्या कृत्रिम आहेत, तुम्ही तयार केलेल्या आहेत, तुमच्या मनाने तयार केलेले आहेत, म्हणून त्या माणसाला नीटनेटकं जगू देत नाही. आता स्पर्श, कुठल्याही गोष्टीचा स्पर्श, निसर्गतः कुठल्याही गोष्टीचा स्पर्श झाला तर तो नैसर्गिक स्पर्श आहे. पण आपली इच्छा काय असते? गुलाबी स्पर्श व्हावा अशी आपली इच्छा असते आणि गुलाबी स्पर्श व्हावा ही इच्छा आपल्याला जगू देत नाही व्यवस्थितपणे. का? तर ती कृत्रिमरित्या आपण तयार केली. एवढे मोठे स्पर्श होत आहेत, सर्व गोष्टीचे स्पर्श होत आहेत, पण आपल्याला त्या स्पर्शाचं काही वाटत नाही. आपल्याला गुलाबी स्पर्श हवा असतो आणि तो गुलाबी स्पर्श जो हवा असतो ती आहे कृत्रिम इच्छा आणि ती तुम्हाला व्यवस्थित जगू देत नाही. आता पुढे बघा, आता एखादं तुम्ही फळ खाल्लं, एखादी कैरी खाल्ली तुम्ही, टेस्ट म्हणून एखादी कैरी खाल्ली, पण कैरी खाल्ल्यानंतर त्याला मीठच पाहिजे, त्याला मसालाच पाहिजे, ही झाली कृत्रिम इच्छा. कैरी खाणं नैसर्गिक आहे, पण कैरी बरोबर ह्याच गोष्टी असावात, मीठ असावं, मसाला असावा, अजून काय काय असावं, ही झाली कृत्रिम इच्छा. आणि ते त्याच्याबरोबर नसलं की माणूस नाराज होतो आणि या कृत्रिम इच्छामुळं माणूस सुखी जगू शकत नाही. त्यांनी इच्छा खूप वाढवली म्हणून सुखाने जगता येत नाही.